फडणवीसांचं कोणतं काम तुम्हाला आवडलं?
फडणवीसांचं एक काम मला आवडलं. मी सुरुवातीला मी जिथं राहतो ते कधी यायचे इथे आणि मी जिथं बसतो त्याच्या बाजूला खुर्चीत बसायचे. आजही एखादा शब्द टाकला तर मोडत नाही समाजाच्या भल्यासाठी, फक्त समाजाच्या भल्या, राष्ट्राच्या भल्यासाठी. ते हे मला आवडतं. खरे अशा कार्यकर्ते तयार झाले पाहिजे समाजाच्या, देशाच्या भल्यासाठी. आणि देवेंद्र त्या दृष्टीने मला आवडतो की आज मुख्यमंत्री झाल्यापासून, मुख्यमंत्री होण्याच्या आधीपासून आणि झाल्यानंतरही अजूनही वाईट काही कानावर आलं नाही, भ्रष्टाचार अजून कानावर माझ्या आला नाही, वाईट गोष्टी कुठं कानावर आल्या नाहीत, हे मला आवडतं. माणसाने मनुष्य जीवनात आल्यानंतर चांगल्या मार्गाने वागावं, हे हे ते चांग चांगल्या मार्गाने जातात म्हणून मला आवडतं ते, म्हणून मी बोलत असतो.